भारतीय चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध गायिका अनुराधा पौडवाल यांनी आज भाजपमध्ये प्रवेश करून राजकीय वाटचालीला सुरुवात केली आहे. भाजपचे राष्ट्रीय महासचिव, मीडिया प्रमुख अनिल बालून आणि राजस्थानचे प्रभारी अरुण सिंह यांच्या उपस्थितीत अनुराधा यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. लोकसभा निवडणुकांच्या नि पार्श्वभूमीवर त्यांना मोठी जबाबदारी दिली जाऊ शकते, अशी माहिती समोर येत आहे. पण त्यांच्याकडे नेमकी कोणती जबाबदारी येणार, याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. पौडवाल या हिंदी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध गायिका आहेत. त्यांनी मराठीसह हिंदी, तमिळ, उडिया, नेपाळी या भाषांमध्ये गायन केले आहे. आशिकी, दिल है की मानता नहीं, बेटा यासारख्या चित्रपटांमधील गाण्यांसाठी त्यांना फिल्मफेअर पुरस्कार मिळाले आहेत. पौडवाल या गेल्या पाच दशकांपासून अधिक काळ गायन क्षेत्रात कार्यरत आहेत. गुजराती, हिंदी, कन्नड, मराठी, संस्कृत, बंगाली, तमिळ, तेलुगू, उडिया, आसामी, भोजपुरी, नेपाळी आणि मैथिली यासारख्या विविध भाषांमध्ये त्यांनी नऊ हजाराहून अधिक गाणी, दीड हजाराहून अधिक भजन रेकॉर्ड केले आहेत.